रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मॅम.
तर मी फिट कोच सोनिका. तर नक्कीच खूप छान असा आपल्या आरोग्य पंढरीतला रिझल्ट आलेला आहे. वाटलं तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावा. तर आपण ह्या मॅडमांशी बोलणार आहोत. तर रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मॅम.
तुमचं नाव आणि तुम्ही कुठून आहात?
माझं नाव नैना घरटे म्हणून. तर मी माझी आणि मॅडमांची ओळख तर तशी म्हणजे 2-3 वर्षापासून होती. म्हणजे राजस्थानला जेव्हा होती ना तेव्हापासून माझी आणि मॅडमांची ओळख होती. पण मी थोडंसं इग्नोर करत होती की बुवा ते सक्सेस होईल का.
पण आपली ओळख कुठे झाली?
आपली ओळख सगळ्यात अगोदर आहे ना मॅम, इन्स्टामधून झालेली होती.
इंस्टाग्राम फ्रेंड्स, या इंस्टाग्रामवर यांनी माझा रील्स बघितला आणि तिथून आमची ओळख झाली. या रील्स बघितल्यावर त्यावेळेस त्या राजस्थानला होत्या आणि आज त्या मला भेटण्यासाठी नाशिकमध्ये आलेल्या आहे.
आणि आता तर मी म्हणते ना की मी मॅडमांची एवढी दिवाणी झाली आहे की मी गुरूंना तर कधीच सोडायची नाही. हे माझे गुरु आहेत, ठीक आहे. आणि तुम्हाला पण योग्य तो गुरु हवा असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा.
मॅडम एवढं बोलताय का बोलताय ऐकायचं तुम्हाला. तर मॅम, किती किलो वजन कमी केलं तुम्ही?
मॅम, मी 25 किलो वजन केलं आणि प्रॉपर पद्धतीने तुम्ही जसं सांगितलं ना मॅम, तशी मी गाईडलाईन पूर्ण फॉलो केली आणि मी आज खरंच खूप खूप खुश आहे. कारण मरणाऱ्याला जसं पाण्याची आस असते ना, तसं तुम्ही माझ्या जीवनात एक वरदान म्हणून सकस संतुलित आहार घेऊन आले ma'am. Thank you so much ma'am.
तर बघा मित्रांनो, 25 किलो वजन कमी केलेलं आहे आणि त्या आज मला भेटण्यासाठी खास दिल्लीवरनं आलेल्या आहे.
हो मॅम, माझं आहे ना एक एक मिनिट आहे ना असं वाटत होतं, मी तरसत होते की मी कधी भेटेल म्हणून मॅडमांना. पण मला असं वाटायला लागलं की मी आत्ताच भेटायला पाहिजे. मी प्रत्येक स्टॉपवर माझा कॉल आणि आपलं म्हणजे संभाषण चालू होतं मॅम.
बघा, दिल्लीवरनं व्यक्ती भेटण्यासाठी येऊ शकते, सोशल मीडियावरची ती पण. आणि बघा, 25 किलो वजन त्यांनी कमी केलेलं आहे आणि हे त्यांचे आनंद अश्रू आहे. कारण बघा, रक्ताचं नातं सुद्धा एवढ्या लांब भेटायला येण्यासाठी काचकूच करत असतं आणि नैना मॅडम मला भेटण्यासाठी दिल्ली.
नाही मॅडम, बाद ना असं आहे ना, तुम्ही मला म्हणजे ना एक म्हणजे असंच नाहीये की एक कोच म्हणून मला गाईडलाईन दिली, तर एक आई जशी लेकरांना सांभाळते तसं पण मला तुम्ही सांभाळलं. एक बहीण जशी म्हणजे सांगत राहते, रागवत राहते, दाटत राहते का, तर आपल्याला योग्य ते मार्गदर्शन जरुरी आहे. तर मी तर म्हणते की मला तुम्ही अजून डाटा, अजून डाटा, म्हणजे मी अजून व्यवस्थित मी करू पाहिजे फॉलो, है ना मॅम?
तर बघा, Instagram, thank you so much. मी आज इंस्टाग्रामला पण म्हणेल, कारण मला रक्तापेक्षाही रक्ताची नाते सोशल मीडियावरनं भेटलेली आहे.
हो मॅम.
येस, सोशल मीडियावरनं रक्तापेक्षाही रक्ताची नाते भेटलेली आहे. 25 किलो वजन कमी करून असा आनंद चेहऱ्यावर येत असतो, असे आनंद अश्रू डोळ्यात येत असतात. तर तुम्हाला सुद्धा नैना मॅडम सारखा रिझल्ट हवा असेल तर काय करायचं? खाली दिलेल्या नंबरला का
फोन करायचा, लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करायचं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.